Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, online shopping करताना ना मी ही चूक केली ती तुम्ही चूक करू नका, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. आणि मी काय चूक केलेली ना तर तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. अ, दोन गोष्टी मी ऑनलाईन घेतलेल्या होत्या, तर सांगायला काही हरकत नाही, ऑनलाईनच घेतलेल्या, मी ॲमेझॉनवरून घेतलेल्या होत्या. पण जी चूक केलेली आहे ना ती तुम्ही करू नका हे मला सांगायचं आहे. पहिले व्हिडिओ बघा आणि काय चूक केलेली आहे ना तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते.
दिसतंय का?
येस, सो गाईज, आम्ही घराचं डेकोरेशन करण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाची एक वस्तू घेतली आहे, त्याच्याशिवाय होत नाही. <laughs> आता ऑनलाईन मागवली आहे, बघूयात कसं येतं आहे. उघडा,
येस.
मोठी एकदम बरी मोठी आहे. काय हिंट देऊ शकतो का आपण? काय असेल बरं मध्ये? सगळ्यांना दिसणारच आहे म्हणा, पण काय देऊ शकतो,
अवघड आहे पण सांगणं.
पण काहीतरी काहीतरी तर सांगू शकतो की अ, अशी गोष्ट आहे सगळ्यात महत्त्वाची आहे.
बरं.
डोळे उघडल्यापासून डोळे बंद होईपर्यंत आपण त्याच्याकडे बघतो आणि
त्याशिवाय आपलं घर घर चालत नाही.
<laughs>
त्याच्या
प्रत्येक क्षणोक्षणी आपल्याला त्याची आठवण येते.
त्याच्या पावलावर आपल्याला चालायला लागतं.
हा, त्यांच्याच तालेवर नाचावं लागतं, आपली इच्छा असो का नसो.
हा. आपल्या इच्छेवर काही नाही, त्यांच्या तालावर सगळे.
हम्म.
चलो आता.
चला ओपन करा, भरपूर सस्पेन्स ठेवला. Three two one go open. अरे निघताय का नाही बाहेर?
निघते निघते, थांब जरा.
चला ओढ ना पटकन. हा, सो डन टडॅन. हा आहे घड्याळ. घड्याळाचे टिक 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 टिकवरच आपलं सकाळची सुरुवात होते, झोपतानाही घड्याळाच्या टिकटिकवर. आणि आम्हाला असं घड्याळ हवं होतं, ही जी भिंत आहे ही पूर्ण रिकामी आहे ना, पण थोडंसं डिझाईनवालं पण पाहिजे होतं की डेकोरेशन करायला. दुसरं काहीच लावायचं नाही आता घड्याळाशिवाय. छान आलंय रे प्रतीक, नीट दाखव घड्याळ आता पूर्ण ओपन.
हो, एक मिनिट, उघडतो मी.
हां, पूर्ण ओपन करतोय का?
उघडतो मी.
कर. छान आलंय, जसं आपण डिझाईन पाहिजे तसंच आहे. फक्त मी थोडं मला वाटलं अजून मोठं येईल.
मला वाटलं खूप मोठं आहे, मला पण तेच वाटलं खूप मोठं आहे, पण आपलं साईजचं जरा हे झालं, काही विषय नाही पण.
हां, पण इनफ आहे म्हणजे. वा, व्हेरी नाईस.
हम्म.
सरळ दाखव आता.
एक मिनिट.
कात्री आहे ना, कात्रीने काप ना, कशाला हे करतोय. हां,
एक्साइटमेंटमध्ये कधी कधी.
कळत नाही ना, सुचत नाही काय करावं.
हां.
बरं, आज आमची नेमकी लिफ्टला थोडासा प्रॉब्लेम होता, आम्ही पायी पायी चालत आलेलो आहे, कष्ट घेतले खूप. आ ये होई ना बा, किती मस्त आहे बघा, छान दिसेल ते.
आता हम्म.
समोरच्या भिंतीवर लावला तरी चालेल, मागची भिंत तुझ्या. हां, तिरपं नको लावू, सरळ लाव ना.
सरळच आहे.
हे सरळ आहे का?
हां, हे बघ ना.
मला वाटलं तिरपं आहे. असं दिसेल का ते थोडं वरून खालपर्यंत?
हम्म.
मला वाटलं की एकदम सरळ असेल बा अँगल.
नाही नाही, असंच आहे. चांगलं आहे.
छान आहे.
सेल आहे त्याच्यात.
आहे का?
हम्म. नाही नाही नाही,
नाही, नीट धर, चल भिंतीवर लाव फक्त.
आपल्याकडे आहे का एखादा सेल?
नाही ना, आपण बघणार होतो काल डीमार्टला गेलो तेव्हा सेल. तू बोलला मला, पण मी नाही म्हटली. वर लाव, वरती धर ना असं भिंतीवर, म्हणजे भिंतीवर दिसू दे असं. ये हा असं छान आहे,
मी जवळच्या व्ह्यूनी मला एवढं चांगलं वाटत नव्हतं, जेव्हा मी लांबनं पाहिलं तेव्हा मला असं ओ चांगलं वाटायला लागलं. ते खूप छान दिसतं वॉल.
खूप मस्त दिसतंय रे, कमाल दिसतंय, मला खूप आवडलं.
मला पण आवडलं.
काही नाही, इथे फक्त मस्त की होल्डर लावायचं. सो आता ही वस्तू बघितली तुम्ही, आम्ही घेतलं घड्याळ. ओके, आणि चूक काय केली तर घड्याळ आम्हाला आवडलं म्हणून आम्ही खूप छान छान आहे, किंमत पण बघितली, त्याचे रिव्ह्यूज बघितले, सगळं बघितलं, पण डिस्क्रिप्शन वाचलं नाही. त्याचं डिस्क्रिप्शन जास्त न वाचल्यामुळे काय झालं ना, आम्हाला ते कळलंच नाही ते कोणत्या मेटलचं आहे वगैरे असं. फक्त आम्ही वरवर बघितलं, त्याच्यामुळे ते आम्हाला नीट कळलं नाही. पण देवाच्या कृपेने आम्ही दोन वस्तू मागवल्या होत्या. एक वस्तू तर ही अशी थोडीशी फॉल्टी निघाली. ती फॉल्टी म्हणजे काय झालेली ना, त्याचं थोडंसं मेटल पहिल्यांदा खूप छान दिसत होतं पण ते खास नव्हतं. दुसरी गोष्ट अशी पण होती त्याच्यामध्ये, तो काटा जो होता ना, सेकंद काटा, तास काटा, तो हलत नव्हता. पण देव आपल्या सोबत होते आणि मी डिस्क्रिप्शन जरी नीट नसतं वाचलं तरी तिथे एक्सचेंज पॉलिसी अवेलेबल होती. त्याच्यामुळे आम्ही ते वस्तू आता रिटर्न द्यायचं ठरवलेलं होतं आणि आम्ही ती रिटर्न दिलीसुद्धा. त्याचे पैसे आम्हाला आता मिळाले पण आहे. पण मी तुम्हाला सांगते, जी चूक मी केली होती, मी डिस्क्रिप्शन वाचलं नव्हतं, त्याच्यामुळे मला तुम्हाला सांगायचं आहे खास करून ऑनलाईन शॉपिंग करताना डिस्क्रिप्शन वाचा, खालचे रिव्ह्यूज वाचा, त्याच्याशिवाय वस्तू खरेदी करू नका. आता दुसरी वस्तू घेतली होती आणि जी ऑनलाईन वस्तू घेतली ती मात्र छान निघाली. तर ती कोणती निघाली, ती पण घड्याळच घेतलं, तर ते कोणतं घेतलं मग ते बघा.
नाही, दुसरं काय येते ते बघू. जर दुसरं व्यवस्थित आलं ना तर मग असं नको म्हणूया.
पहिलं तर फसलो ना, पण आपण फसलो की नाही. काल माहिती का आम्ही घड्याळ घेतलं, तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर तो घड्याळ घेतला तो काही आम्हाला आवडलं नाही, चालूच होत नाही ते सेल टाकल्यानंतर, फिरत नाही आहे. दिसायला छान आहे, आपल्याला ते आवडलंच नाही.
बघू ठीक आहे, जाऊ दे, हे बघू चल आता.
चला आता दुसरं, आम्ही दोन घड्याळ मागवले होते, आता बघूयात, होप करूयात हे तरी छान निघेल, <laughs> नाही तर परत रिप्लेस करून देऊ.
Hope for the best. नाही मला, हो
तू रिप्लेसला टाकलाय का? म्हणजे ते दुसरं घड्याळ येईल का?
हो,
रिप्लेसला का टाकलं मग तू?
कारण तिथं रिप्लेसच कसं असतं, आपण आहे ना एकदा सर्वात पहिले रिप्लेस आणि रिटर्न दोन ऑप्शन असतात, बरोबर?
मग रिटर्न का नाही केलं?
ऐकून घे, तर आपण रिटर्न नाही करू शकत डायरेक्ट. पहिल्यांदा ते रिप्लेस करून देतात, जर तर ते पण खराब आलं तर मग सेकंड टाइम रिटर्न करू शकतो.
असं काही नाही आहे.
असंच असतं ते.
आता माझं मी एक दोनदा फ्लिपकार्टहून ड्रेस घेतला होता.
फ्लिपकार्टवरनं ना, ॲमेझॉनमध्ये असं आहे काय, मे बी त्या प्रोडक्ट्सवर व्हॅरी असेल, पण मला एवढंच माहिती आहे, मागच्या वेळेस पण असंच झालं होतं.
हम्म.
मला देवेंनी पण तेच सांगितलं होतं की पहिल्यांदा आपल्याला रिप्लेस करायला लागतं, त्याच्यानंतर मग रिटर्न करायला लागतं. पण जर तुम्हाला रिटर्न करायचं असेल तर मग कस्टमर केअरला फोन करायला लागतो, मग त्यांना सांगायला लागतं की मग आम्हाला नाही आवडलं, आम्हाला रिटर्न करायचं, मग तेव्हा रिटर्न करून घेतात, असं असतं. बरं, उघडू का?
अवघड आता न हे तरी छान निघू द्या देवा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. चला.
बापरे, आई आपण कोणतं मागवलं तेच माझ्या लक्षात नाही आता, एवढे दिवस झाले. देवा चांगलं असू दे रे देवा.
<laughs> चांगलं आहे बहुतेक हे.
ते पण मला असंच वाटलं होतं.
<laughs> ते पहिलं घेऊन फसलो.
हा देवा, फाडू ना असं डायरेक्ट.
हो, इलाजच नाही, त्याशिवाय बघणार कसं की चांगलं आहे का नाही. आता तर फाडायची भीती वाटते.
या व्हिडिओचा फायदा असा आहे ना की ते काय बोलले त्यांना दाखवता येतं की बाबा.
आधी काही केलेलं नाहीये, म्हणून प्रत्येक प्रोडक्ट आल्यानंतर व्हिडिओ बनवायलाच पाहिजे. हे चांगलं आहे रे प्रतीक, हे चांगलं आहे.
हम्म? चांगलं आहे, काटे मला धोका नाही द्यायला पाहिजे फक्त.
सेल आहे ना आपल्याकडे, आत्ताच चेक कर.
हम्म.
टाकले का सेल?
हो.
चालू झालं का?
हम्म.
हा, याला टिक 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 नाही आहे म्हणून कळत नाही किती वार हे. टाईम लाव बरं आता. हां, चालू झालं रे भाऊ, व्हेरी गुड. हे तरी छान आहे. सो हे असं असतं ऑनलाईन शॉपिंग करताना. भरपूर ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, पण ह्यावेळेस काय माहिती काय गडबड झाली, डिस्क्रिप्शन नीट नव्हतं वाचलं. पण एक्सचेंज पॉलिसी अवेलेबल असल्यामुळे आमचं नुकसान झालं नाही, आम्हाला पैसे पूर्ण पैसे वापस मिळाले त्याचे. पण तुम्ही ती चूक करू नका, कारण कधी कधी डिस्क्रिप्शन न वाचल्यामुळे कधी कधी एक्सचेंज पॉलिसी अवेलेबल नसते, आपले पैसे वाया जाऊ शकतात. म्हणून मी तुम्हाला सांगते, डिस्क्रिप्शन आणि रिव्ह्यू नीट वाचल्याशिवाय वस्तू खरेदी करू नका. एक वस्तू खराब निघाली पण दुसरी वस्तू, दुसरं घड्याळ जे होतं ते छान निघालं. सो असं होतं. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला जर युजफुल वाटत असेल ना तर तो शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, आणि ती चूक मात्र तुम्ही करू नका, प्लीज प्लीज प्लीज. व्हिडिओ आवडला असेल तर माझा नक्की लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही व्हिडिओला, लाईक करा. आणि जर नवीन असाल आणि पहिल्यांदा जर माझे व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या सकाळी आठ वाजेला. Thank you so much for watching.